Hello guys, good morning, welcome to my new vlog.
Hello friends, welcome back. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगला कनेक्टिंगच हा ब्लॉग बनवत आहे. मागचा जर ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर तो सुद्धा बघा. विरार टू सफाळा रोरो फेरीने कसं जायचं ह्याची पूर्ण माहिती मी त्या ब्लॉगमध्ये दिली आहे. सो तुम्ही नक्की तो ब्लॉग बघू शकता. त्याचबरोबर इकडे रोरो फेरीचं टाईमटेबल देत आहे, कुठल्या फेरी कोणत्या टाईमला असणार आहेत आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे, तो तुम्ही बघू शकता. चला तर आता आपण सफाळ्याला उतरलो आहोत जलसारला. तिकडून आपण आता पुढे जात आहोत आणि आपण कुठे जाणार आहोत आणि आपण कुठे राहिलो, काय मज्जा केली आणि आपल्याबरोबर काय फजिती झाली हे ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. सो नक्की पूर्ण ब्लॉग बघा. चला तर आता आपण पोचलो आहोत माकुणसारमध्ये. आम्ही माकुणसारमध्ये माझी मावस सासू राहते तिथे थांबलो होतो. सो तिथे थांबल्यानंतर रात्री त्यांनी खूप छान असा पाहुणचार केला. त्यानंतर सकाळी उठलो, फ्रेश झालो आणि आम्ही आता इथून दुसरीकडे जाणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला त्यांचा एक राजबिंडा छान गुटगुटीत असा कोंबडा दाखवावा म्हटलं तर इतका सुंदर होता आणि त्याचा रंगसुद्धा खूप डार्क असा होता. सो मला त्याला शूट करावं असं वाटलं म्हणून त्याला शूट केला.
काल आपण आलेले माकुणसारला, तर आता आपण चालले केळव्याला म्हणजे आत्याकडे. तर चला ब्लॉग दाखवतो तुम्हाला.
तर आपण आता माकुणसारवरून केळव्याला चाललो आहोत आणि इथे आलो की खूप सारे नातलग आहेत, फ्रेंड्स आहेत. सो तिकडे जाणं होतं आणि म्हटलं आता आलोच आहोत आणि सासूबाई पण होत्या जोडीला, म्हणून म्हटलं त्यांना घेऊन जाऊया. ह्या साईडला तुम्हाला बरीचशी रिसॉर्टसुद्धा बघायला मिळतील. त्याच्यातलंच एक आहे संजीवनी फार्म हाऊस. हे सुद्धा खूप छान आहे. ह्याचीसुद्धा मला कधी व्हिडिओ बनवायला मिळाली तर मी बनवेल. चला तर आता आपण पोचलोत माझ्या नणंदेकडे. शीतला देवीच्या यात्रेच्या वेळेस मी तुम्हाला रिओ दाखवलेला, हा आहे चम्या. आमच्या नणंदबाई राहतात माहीममध्ये, मग माझी मावशी राहते केळव्यामध्ये. मग म्हटलं चला मावशीकडे पण जाऊन येऊया म्हणून मावशीकडे गेलो. मावशीकडे गेलो तर तिने खजानाच उघडून दाखवला आणि घेऊन जाण्याचा आग्रह केला. मग काय, आंबे तर आमचे फेवरेट आहेत. मावशीचे घरचे असल्यामुळे छान असे पिकत घातले होते केळी आणि आंबे. आणि मावशीच्या घरात मोत्यांच्या माळ्यासारखे रचले होते हे घरचे कांदे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतात. त्याचप्रमाणे घरामधले आंबेसुद्धा अगदी हाताला लागतील असे होते, कलमाचे आंबे, ते सुद्धा मस्त छान जवळच होते. मावशीकडे गेलं की ती सुद्धा भरून भरून आईसारख्या बॅगा देते, मग घेऊन यावंच लागतं सगळं. आणि आरवचा फेवरेट आंबा खाताना आरवला आंबा खूप आवडतो, तो सालीसकट आंबा खातो. मग दुपारचं जेवण करून निघालो आणि स्टेशनला आणखीन एक माझी नणंद होती, तिच्याकडे जायचं होतं. सो त्यासाठी आपल्याला जायचं होतं ॲक्च्युली रिटर्न आता जलसारला, परंतु तसं न करता आपण आता चाललो सफाळे स्टेशनला. सफाळे स्टेशनला जाताना इकडे रस्त्यामध्ये आपल्याला चप्पल फॅक्टरी लागते.
आणि सफाळा स्टेशनला जाताना हा नवीन ब्रिज बांधला आहे, तो तुम्ही बघू शकता. आपला प्रॉपर सफाळा स्टेशनला जायचं आहे, त्यामुळे तिकडे आता आपण पोहोचलो आहोत नंडेकडे. तिच्याकडे व्हिजिट केलं आणि त्यानंतर निघालो. आणि तुम्ही बघू शकता हा जे फाटक आहे ते बंद केलं आहे सफाळ्याचं. आता आपल्याला सफाळा फाटक हे बंद केल्यामुळे आपल्याला जलसारला जाण्यासाठी नवीन रस्ता आहे, त्या रस्त्यावरून आता आपण चाललो आहोत. हा नवीन ब्रिज बनवला आहे जलसारला जाण्यासाठी. जर तुम्ही सफाळा स्टेशनवरनं जायचं असेल तुम्हाला रोरोनी, तर तुम्ही ह्या ब्रिजने जाऊ शकता. अगदी स्ट्रेट रूट आहे. आम्ही गुगल मॅपवरती टाकलेलं जलसार जेट्टी म्हणून. इथून जाताना गावं म्हणाल तर ठाकूरपाडा, रामबाग, मांडे ही सगळी गावं लागतात तुम्हाला रस्त्यामध्ये आणि स्ट्रेट तुम्हाला जलसार जेट्टीला घेऊन जातो. आता आपण जेट्टीला पोचलो आहोत. खूप छान रस्ते केले आहेत तिकडचे, त्यामुळे अगदी इझिली तुम्ही पोचता. तुम्ही जेट्टीजवळ पोचल्यानंतर जो डोंगर दिसतो तो जीवदानीचा डोंगर आहे. आणि इथे जो हे नवीन काम चालू आहे, ही नवीन हा रोड बनवायला लावला आहे. जी जेट्टी आहे ती उंच करायला लावली आहे, म्हणजे जरी ओहोटी असल्यानंतर प्रॉब्लेम येणार नाही. जेट्टीजवळ पोचलो तर भली मोठी लाईन मिळाली. मग म्हटलं जाऊन तिकीट काढावं, म्हणजे खूप गर्दी होणार नंतर, नाहीतर, म्हणून तिकीट काढून आणलं. आणि झालं असं, रोरो आली, रोरोमध्ये सगळ्या गाड्या लोड केल्या आणि आपली झाली फजिती. ती म्हणजे आपली गाडी जाऊच शकली नाही, कारण हा पुढचा जो टेम्पो आहे त्यामध्ये रोरो फुल झाली. मग ती रोरो गेली, मग आपल्याला परत 15 ते 20 मिनटं थांबावं लागलं. आणि त्यानंतर मग म्हटलं चला इकडचं असं छान क्लायमेट शूट करूया, म्हणून शूट केलं. हे बघा आता एक रोरो गेली आहे, एक रोरो येत आहे. ती येणारी रोरो येणार, ती खाली होणार आणि त्याच्यानंतर आपल्या गाड्या लोड होणार. त्यामध्ये अर्धा तास, तर म्हटलं आमचा टाईम असा इथेच गेला अर्धा तास. मग असेच बसून राहिलो. ही बघा आता ही रोरो आली आहे, आता ही खाली होईल, त्यानंतर आपल्याला चढायला मिळेल. आपण पुढे असल्याकारणाने आपल्यालाच पहिलं जायला मिळालं, परंतु पहिलं जायला मिळालं आहे म्हणजे आपल्याला शेवटला बाहेर निघावं लागणार, म्हणजे पुन्हा थोडासा वेळ जाणार.
सो ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या, त्या हिशोबाने टाईम लागणार आहे तुम्हाला पोचायला. तुमचं पेट्रोल वाचणार आहे आणि ड्रायव्हिंग करायला लागतं ते वाचणार आहे, त्यामुळे असा फायदा आहेच, परंतु टाईम जो आहे तो तेवढाच जातो. ही रोरो सेवा चालू केल्यामुळे बऱ्याच जणांना कन्व्हिनियंट तर झालंच आहे, परंतु ही रोरो फेरी इमर्जन्सीमध्ये सुद्धा कामी येत आहे. फेरीबोट चालू केल्यानंतर एक असा इन्सिडेंट झाला. सफाळ्या साईडला एक बाळ जे होतं, जे आजारी होतं, त्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज होती. तेव्हा लेट नाईटला जी आहे तेव्हा फेरी चालू केली आणि त्या बोटीमध्ये ॲम्ब्युलन्स घालून बाळाला ह्या साईडला विरारला आणलं गेलं आणि बाळाचा जीव वाचला. चला तर आता आपण वरती आलो आहोत, बोटीच्या वरती. आणि हे बघा, इथे सुवर्ण शिपिंग मरीन प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीने ही फेरी बोट चालू केली आहे आणि अलिबागपासून सगळीकडे ज्या फेरी बोट्स आहेत त्या ह्याच कंपनीच्या आहेत. सो त्यांना पुन्हा एकदा thank you. आपण पहिले चढलो म्हणून आपल्याला आता शेवटला उतरायला लागत आहे. चला तर आता आपण बाहेर निघूया. 6:30ला आपण पोहोचलो विरारला. चला तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपवत आहोत. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट करा. Thank you so much for watching. Bye bye.